गेलो ते. अरे गेलं ना ते.
राज्यातील धरणाच्या आणि पावसाच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं SNN marathi channel subscribe करा.
गेलाय ते.
पाण्याच्या प्रवाहात व्यक्ती गेली वाहून, पाण्यातून बाहेर पडण्याचा आटोकाट केला प्रयत्न. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत असून गावांना शहरांना जोडणाऱ्या रस्त्यांवर बांधलेल्या तलावांमधून पावसाचं पाणी वाहू लागले. मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार येथून वाहणाऱ्या अडाण नदीवर बांधण्यात आलेल्या पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक बंद झाली असून पूल ओलांडण्याच्या प्रयत्नात एक व्यक्ती या पुलावरून पडल्याची घटना घडली आहे. या व्यक्तीने पाण्यातून बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केला पण पाण्याच्या प्रवाहाने त्याला बाहेर पडू दिलं नाही. जिथे उभे असलेले लोक नुसते बघतच राहिले, कारण त्या व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी कोणाकडेही साधन नव्हते. अखेर ती व्यक्ती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. घटनेची माहिती मिळताच मंगरुळपीर शहरातील महिला तहसीलदारांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली असून अकोला जिल्ह्यातील पिंजर गावातून तातडीनं पथकाला पाचारण करण्यात आलं आहे.